Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जानेफळ येथे म्हशी व गाई चोरट्यांचा शोध घेण्यासाठी आमरण उपोषण सुरू. मेहकर तालुक्यामधील जानेफळ येथे दिनांक 25 सप्टेंबरच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने दोन ठिकाणांहून तीन म्हशी व वगारू एकूण किंमत 2,11,500 रुपयांच्या म्हशी अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याची फिर्याद दिली असता जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध BNS अंतर्गत 303(2), 305A गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वीही जानेफळ येथे गोधन अज्ञात व्यक्तीने चोरल्याप्रकरणी गुन्ह्यातील अज्ञात चोरट्याचा शोध न लागल्याने त्या अज्ञात चोरट्याचा शोध घेण्यासाठी फिर्यादींनी 27 सप्टेंबर पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जानेफळ येथील अंबिकानगरमधील संदीप विश्वनाथ नवले व विजय चैनकर काळे यांच्या गोठ्यामधून तीन म्हशी व एक वगार अंदाजे एकूण रक्कम 2,11,500 रुपये यांचे म्हशी चोरीला गेल्याची फिर्याद जानेफळ पोलीस स्टेशनला दिली असता अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वी सुद्धा जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याने गोधनावर हात साफ केलेला असताना अनेक दिवस उलटून सुद्धा त्या गोधनाचा व अज्ञात चोरट्याचा शोध न लागल्याने चोरट्यांचे मनोधैर्य वाढवून चोरट्याने 25 सप्टेंबर रोजी अंबिकानगर येथून अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या म्हशी चोरल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने अज्ञात चोरट्याचे जानेफळ व परिसरामध्ये मोठे रॅकेट सक्रिय असल्याने पाळीव प्राण्याच्या चोरीच्या घटना वाढत असल्याने त्या खंडित करण्यासाठी सदर रॅकेट उघडकीस आणण्यासाठी पशुधन पालकांनी तसेच फिर्यादींनी पोलीस प्रशासनाकडून जलद गतीने तपास करण्यासाठी 27 सप्टेंबर रोजी जानेफळ पोलीस स्टेशन समोर विजय चैनकर काळे व संदीप विश्वनाथ नवले आमरण उपोषणाला सुरुवात केली. आमरण उपोषण संदर्भात संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले. ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी लवकरात लवकर या अज्ञात चोरट्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करावे अशी मागणी पशुधन पालक सुद्धा करीत आहेत. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, जानेफळ.
नमस्कार, मी विजय शंकर काळे, राहणार
जोरात बोला जरा, जोरात बोला ना.
माझ्या शेतातून दोन म्हशी चोरीला गेलेल्या आहेत आणि माझ्या शेताच्या बाजूला संदीप विश्वनाथ नवले यांची एक म्हैस आणि एक वगार त्याच टायमाला चोरी गेलेली आहे. या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्यांनी काही कारवाई केली नाही व पंचनामा व्यवस्थित केला नाही. त्यांनी आले घटनास्थळी आणि नुसते चालले गेले. त्याच्यानंतर समोर म्हशी कुठून गेल्या, काय गेल्या, कोण्या गाडीत नेल्या हे पण त्यांनी पाहिलं नाही.
ज्या रस्त्याने म्हशी नेल्या त्या रस्त्याने ते येऊन पण नाही सुद्धा पाहिलं पोलीसवाल्यांनी. जिथपर्यंत म्हशी नेल्या तिथपर्यंत त्याचे पाऊल ठसे उमटेल होते. जिथून गाडीत टाकल्या ती गाडी तिथं उभी होती. यांनी ते तपास केलाच नाही. ते उपोषण सोडत नाही आम्ही. आमचं जोवर मागणी पूर्ण होत नाही, जोवर तपास लागत नाही तोपर्यंत.
दिनांक 26/9/2024 रोजी तक्रारदार विजय चेनकर काळे, राहणार जानेफळ, यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांच्या शेतातील, त्यांच्या गोठ्यातील दोन म्हशी या दिनांक 25 सप्टेंबर आणि 26 सप्टेंबरच्या रात्रीच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेलेल्या आहे. सोबतच संदीप विश्वनाथ नवले यांचीसुद्धा एक म्हैस व एक वगार चोरून नेल्याची त्यांनी तक्रार दिलेली आहे. पोलीस स्टेशनला रीतसर कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस तपास करत आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला आजूबाजूचे काही CCTV footage check करणे आणि गोपनीय माहिती काढणे आमचे चालू आहे. लवकरच आम्ही आरोपींचा शोध घेणार आहोत आणि ह्या गुन्ह्याची उकल करणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.